Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा नवीन विषयासोबत मी हजर झाली आहे तुमच्यासाठी. आज आपण जो विषय घेऊन आलो आहोत तो एकादशी संबंधी आहे, कारण आज आहे एकादशी, पुत्रदा एकादशी आणि ह्या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता पुत्रदा एकादशी का साजरी केली जाते किंवा ह्या दिवशी कुठल्या सेवा कराव्या या संदर्भात आपण यापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. आजही आपल्याला आज एक छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय देखील आपल्या मुलांसाठीच करायचा आहे, कारण पुत्रदा एकादशी ही खास संतान प्राप्तीसाठी म्हणजे महत्त्वाची मानली जाते. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, ज्यांना अजूनही मूलबाळ झालेलं नाही, नक्कीच आपण वैद्यकीय सल्ला घ्यावा, म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, परंतु उपाय ज्या आहेत, ज्या सेवा आहेत त्या देखील आपण करायला हव्या. कारण आपल्या पत्रिकेत जर काही दोष असतील, पितृदोष म्हणा किंवा काही वास्तुदोष असेल, तर नक्कीच संतान प्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होतात आणि ते दूर करण्यासाठी आपण अशा सेवा किंवा असे उपाय करणं गरजेचं असतं. नक्कीच म्हणजे विज्ञानासोबत चालायचं आहे, परंतु अध्यात्माला विसरायचं नाही. ह्या दोघांची सांगड घालून नक्कीच आपल्या सगळ्या काही इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. तर असो, आता ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सेवा आहे, पण ज्यांना मुलं आहे ऑलरेडी, मुलगा म्हणा किंवा मुलगी म्हणा, असं फक्त मुलांसाठी सेवा आहे असं नाही, मुलगी असू द्या मुलगा असू द्या, 1 2 3 असू द्या, त्यांच्यासाठी आपल्याला आजचा हा उपाय करायचा आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगितला तो देखील तुम्ही करून बघा, आवर्जून करून बघा. नक्कीच मुलांमधली जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी त्या उपायाने देखील मदत होणार आहे. तसंच आजचा जो उपाय आहे त्याने देखील आपल्या मुलांना चांगलं आरोग्य, त्यासोबतच दीर्घायुष्य मिळणार आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे. आता प्रत्येकाची अपेक्षा हीच असते की त्यांना <clears throat> म्हणजे योग्य ते मार्गदर्शन मिळून मग त्यांनी पुढे जावं आणि योग्य त्या मार्गावर चालावं. नक्कीच त्यांनीही त्यांचे स्वतःचे प्रयत्न करणं गरजेचं असतं, पण आपण जर ज्या काही सेवा केल्या, काही उपाय केले तर नक्कीच त्यांना मदत होत असते. चला मग जाणून घेऊया की आज आपल्याला कुठला उपाय करायचा आहे. तर आपल्याला आज संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला आपल्या घरी प्रज्वलित करायचा नाही, तर पिंपळाच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता पिंपळाचं झाड म्हटलं ना, तर भरपूर ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होईल. आता मंदिरातलंच हवं किंवा कुठलं तरी देवस्थान आहे आणि मग त्याच ठिकाणचं पिंपळाचं झाड हवं असं अजिबात नाही. जिथे तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचं झाड उपलब्ध असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकतात. आता हा दिवा प्रज्वलित कसा करायचा, तर तुम्ही साधी पंती घेतली तरीही चालेल किंवा मग तुम्ही आपल्या गव्हाच्या पिठाचा कणकेचा जो दिवा असतो ना तो बनवून घेतला तरीही चालेल. यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे, तुपाचा दिवा नाही लावायचा, तिळाच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. बघा, तिळाचं तेल नसेल तर मग तुम्ही दुसरा कुठल्याही तेलाचा दिवा लावू शकतात, पण तिळाचं तेल असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण पौष महिन्यामध्ये तिळाला जास्त महत्त्व असतं आणि ही एकादशी पौष महिन्यातली आहे म्हणून तिळाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. जर साधं तेल वापरलं तर त्यामध्ये थोडेसे तीळ टाका, अशा पद्धतीचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता <clears throat> हा दिवा तिथे घेऊन जाताना आपल्याला थोड्याशा अक्षता देखील घेऊन जायच्या आहे. एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध एकत्र करायचं.
हे दूध मिश्रित पाणी आपल्याला घेऊन जायचं. हवं तर ह्या तांब्याच्या आपण जे पाणी घेतलं आहे त्या पाण्यामध्ये देखील थोडेसे तीळ आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने तिथे जाऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली थोड्याशा अक्षता टाकायच्या आसन म्हणून आणि त्या आसनावर म्हणजे त्या अक्षतांवर आपल्याला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. पंती घ्या किंवा मग कणकेचा दिवा घ्या. आता हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. पण विष्णू सहस्त्रनाम जर आपल्याकडे एवढा वेळ नसेल की आपण त्या ठिकाणी बसून म्हणू शकतो तर आपण ते घरी येऊन म्हटलं तरीही चालेल, पण मग तिथे थोडी का होईना आपल्याला सेवा करायची आहे. बघा, दिवा प्रज्वलित करायचा, जे आपण पाणी घेतलं होतं ना दूध मिश्रित, ते पाणी अर्पण करायचं आणि त्यानंतर त्या पिंपळाच्या वृक्षाला 21 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता कमीत कमी 21 प्रदक्षिणा घालायला अजिबात वेळ लागत नाही. झाड म्हणजे खूप अशी मोठी जागा व्यापलेली नसते ना, थोडंसंच आपल्याला वेळ लागणार आहे. तर 21 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहे. आता ह्या 21 प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला सतत म्हणायचा आहे. अजिबात हातात माळ घेण्याची गरज नाही किंवा काउंटिंग करण्याची गरज नाही. जोपर्यंत तुमच्या 21 प्रदक्षिणा चालू आहे तोपर्यंत तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. आता ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अगदी प्रभावी आहे, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे किंवा इतर कुठून तुम्हाला ती माहिती नक्कीच मिळालेली असेल. तर ह्या मंत्राचा जप तुम्हाला 21 प्रदक्षिणा घालताना करायचा आहे. त्यानंतर त्या पिंपळाच्या वृक्षाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना दीर्घायुष्य मिळू दे आणि त्यांचं म्हणजे सुदृढ आयुष्य राहू दे, ते जे काही करिअर म्हणा किंवा जे काही करतील त्यामध्ये त्यांना यश संपादन होऊ दे, निर्णय घेण्याची योग्य क्षमता त्यांच्यामध्ये असू दे, या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगायच्या आहे. कारण फक्त यश मागून मिळत नाही, तर त्यासाठी मुलांनी प्रयत्न करणं देखील गरजेचं आहे. तर नक्कीच आपण प्रार्थना करायची आहे की आमच्या मुलांना तशा प्रकारची सद्बुद्धी मिळू द्या, अशी प्रार्थना करून पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. आणि नक्कीच ह्या उपायाने आपल्या मुलांमध्ये जे काही सकारात्मक बदल दिसून येतात ते नक्कीच तुमच्या समोर असणार आहे. आता जेव्हा जेव्हा पुत्रदा एकादशी येते तेव्हा तेव्हा तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा, 100% तुम्हाला प्रचिती मिळेल. आता ज्यांना म्हणजे दोन मुलं आहे मग त्यांनी वेगवेगळा दिवा प्रज्वलित करण्याची गरज नाही, एकच दिवा प्रज्वलित करायचा आहे. सेवा देखील अशाच पद्धतीने करायची आहे, फक्त दोघांसाठी मनोकामना करायची, एवढाच फरक असणार आहे. मुलगा असू द्या, मुलगी असू द्या किंवा मुलगा मुलगी दोघंही असू द्या, दोघांसाठी तुम्हाला हाच एक उपाय करायचा आहे. आईने करा, वडिलांनी केला तरीही चालेल. आता काही मुलं जर समजा दुसरीकडे शिकायला असतील, मावशीकडे वगैरे, आणि त्या ठिकाणी जर त्यांनी उपाय केला, मावशीने केला तरीही चालेल, पण मग मुलं जरी तिकडे शिकायला असतील तरीही आपण आपल्या घरी हा उपाय नक्कीच करू शकतो. मुलं बाहेर गावी असतील तरीही तुमच्या घरी तुम्ही हा उपाय करू शकतात. मुलं समजदार असतील तर मुलांना नक्की सांगा की ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देवासमोर बसून कमीत कमी 21 वेळेस का होईना जप करायचा आहे. आणि बाकीच्या ज्या काही सेवा आहे ते कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, नक्कीच त्या व्हिडिओला अवश्य भेट द्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.